जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होतं की ओबीसींची असणारी गणना केल्या जाईल, त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल. 50 साली दिलेलं असणारं हे आश्वासन 1990 ला पूर्ण झालं हे आपण लक्षात. 1990 ला पूर्ण झालं. पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण होते की मंडल कमिशन हे असणारं आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही, या घटनेला धरून नाही. आता त्याचा मी असताना साक्षीदार आहे. एकही वकील उभा राहायला तयार नव्हता, एकही वकील उभा राहायला तयार नव्हता. अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिलं माहिती आहे? अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तोही सिंधी समाजाचा. नाव लक्षात आलं असेल. आणि त्यांनी 36 वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि मंडळ च्या ज्या शिफारशी आहेत या घटनेअंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं. आणि कोर्टाने 13 इंदिरा साहनीच्या नावाने असणारं ते जजमेंट आहे, 13 जजने असणारा मग निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी परिस्थिती. 4 वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असणारा दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती. हे एक माध्यम आहे, आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो, या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो. आणि 7 कोटीचं असणारं महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा आणि इतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी परिस्थिती.
आज कुठलाही केंद्रीय मंत्री घ्या, राज्यमंत्री घ्या, राज्यातला मंत्री घ्या, वसंतदादांच्या कालावधीमध्ये मी असताना एक छोटीशी पुस्तिका काढली होती साखर कारखान्यांच्या विरोधात. 2 लाख रुपयाचा भ्रष्टाचार प्रत्येक कारखान्यात. 82 कारखान्यांनी मला नोटीस काढली. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, त्यांनी मला बोलवून सांगितलं, प्रकाशराव नोटीस आल्या. म्हटलं दादा फार चांगलं झालं, यांना कोर्टातच गाठतो मी, फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी. म्हटलं माझा कारखाना का सोडणार? म्हटलं तुमचा कारखाना सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला. पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का? मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की न येईल हा वेगळा भाग झाला, पण इथले जे डायरेक्टर आहेत, आता सगळ्यांची नावं घेत नाही तिथे, पण वसंतदादांसमोर एकेका डायरेक्टरचं असताना नाव घेत 1950 साली याच्याकडे फक्त 1 एकर जमीन होती आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर 50 एकराचा मालक झालाय.